मित्रांनो, ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता तो क्षण आज जुळून आलेला आहे. तो म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदर आज डोर्लेवाडी मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, त्याच्यासोबतच खूप दिवसांनी भारतचा सुद्धा कमबॅक झालेला आहे आणि आपल्या सर्वांची लाडकी जोडी हिंद केसरी जोडी आज आपल्याला दिसणार आहे डोर्लेवाडी मैदानामध्ये. मित्रांनो, त्याच्यासोबतच वादळ आणि पब्लिक किंग बागडसुद्धा आपल्याला या डोर्लेवाडी मैदानात दिसणार आहे. बागड आणि वादळ आज सोबत पळणार आहे. खूप दिवसांनी मित्रांनी डोळ्याचे पारणे फेडणार आहे आज आपल्या सर्वांचे, ते म्हणजे भारत आणि सुंदर दाखल झालेले आहेत डोर्लेवाडी मैदानामध्ये. तर बघूया मित्रांनो, आज ही जोडी कशी पळती. धन्यवाद मित्रांनो.